मित्रांनो, मी आज तुम्हाला माझ्या बायको आणि बिल्डिंगचा वॉचमन यांनी केलेल्या प्रणयक्रीडेबद्दल आज सांगणार आहे. माझ्या बायको नाव प्रिया आहे. तिचे वय 28 वर्ष असून उंची 5 फूट 4 इंच आहे. तिच्या शरीराचे वर्णन करायचे झाले तर रंगाने गोरी गोरी पान आहे. तिच्या शरीराचे मापन करायचे झाले तर 34 28 34 असून ब्रा 34 बी आहे. तिचे निप्पल बोंड चॉकलेटी कलरचे आहेत. तिचे ओठ गुलाबाच्या गुलाबी रंगाच्या नाजूक पाकळीसारखे आहेत. माझी बायको नेहमी साडी नेसते. माझ्या लग्नाला 2 वर्ष झालेली आहेत. ऑफिसच्या कामानिमित्ताने मला खूप वेळा बाहेर गावी जावे लागते, त्यामुळे मी माझ्या बायकोला जास्त वेळ देऊ शकत नाही. घरी दिवसभर ती एकटीच असते, त्यामुळे मी फ्लॅट बाहेर एक CCTV camera बसवून घेतला आहे आणि हॉलमध्ये सुद्धा, जेणेकरून सेफ्टी राहील. एक दिवस मला याच कॅमेऱ्यांमुळे बायको आणि वॉचमन मधल्या झालेल्या प्रणयक्रीडेबद्दल झवाझवी समजले. बिल्डिंगचा वॉचमन हा जवळपास 45 वर्षांचा असेल, पण शरीरसृष्टीवरून वय दिसून येत नव्हतं. पेहराव पण एकदम साफसुथरा असतो. धडधाकट शरीर आणि उंची 6 फूट असून रंगाने सावळा आहे. मी कॅमेरामधून जे काही पाहिलं ते तुम्हाला सांगणार आहे. मी नेहमी सारखा कामानिमित्ताने बाहेर गावी गेलो होतो आणि जाताना वॉचमनला लाईट बिल आलं तर घरी देण्यासाठी सांगून गेलो. दुसऱ्या दिवशी लाईट बिल आला आणि वॉचमन बिल घेऊन वर गेला आणि बेल वाजवली. बायको किचनमध्ये भांडी घासत होती. बेल वाजली म्हणून घाईघाईमध्ये जाऊन दरवाजा उघडला आणि वॉचमनच्या हातातलं बिल पाहून हात साडीच्या पदराला पुसू लागली आणि पदर बेंबी खाली खोचला. वॉचमन समोरच होता आणि तिच्या सौंदर्याचे दर्शन घेत होता. ती पदर खोचत असताना त्याने तिच्या दिसणाऱ्या पोटाकडे पाहत तिची खोल मोठी बेंबी, नाभी पहिली. बायकोने त्याच्याकडून बिल घेतले आणि त्याला thanks म्हणून दार लावले. वॉचमन स्मित हास्य करून पायरी उतारू पाच लागला, पण जणू तो अजून तिचे शरीर मनामध्ये आठवत आठवत चालला होता. काही वेळाने बायको गॅलरीमध्ये कपडे वाळत घालायला आली. वॉचमन समोरच खाली खुर्चीमध्ये बसला होता. ती स्टूलवर चढून कपडे दोरीवर घालू लागली आणि तो पुन्हा तिच्या त्या नाजूक, मादक कोवळ्या शरीराकडे पाहू लागला. घरामध्ये जाताना तीच लक्ष गेलं की वॉचमन तिच्याकडे पाहत होता. ती पदर सावरत आत गेली. वॉचमनला माहीत होतं की मी बाहेर गावी गेलोय आणि ती आता एकटी असणार आहे. नेहमी तो पुन्हा पुन्हा काही कारणाने तिला पाहण्यासाठी जाण्याचा प्रयत्न करत असे. असंच एकदा बायको बाजारातून घरी येत होती आणि वर जाताना तिची पर्स नकळत खाली पडली. वॉचमनने पाहिलं पण लगेच आवाज देऊन सांगितलं नाही. ती घरी गेल्यावर थोड्या वेळाने ती पर्स घेऊन वर गेला आणि बेल वाजवली. बायकोने दरवाजा उघडला. त्याने, मॅडम तुमची पर्स आहे काही? मला खाली पडलेली मिळाली असं विचारून तिच्या हातात दिली. तिने पाहून हा माझीच आहे असं सांगून thanks बोलली. वॉचमन बोलला, मॅडम पैसे चेक करून घ्या एकदा, आणि तिने चेक केले तर बरोबर होते.
त्याचा प्रामाणिकपणा पाहून ती खुश झाली आणि बोलली, या ना आत, चहा करते मी तुम्हाला. वॉचमन आतल्या आत खुश होऊन हॉलमध्ये सोफावर बसला. सोफा अगदी किचनच्या समोरच होता. बायको आत चहा करायला गेली आणि हा तिला मागून त्याच्या मादक नजरेने पाहू लागला. बायकोने पिवळ्या रंगाची साडी नेसली होती. तिच्यातून तिचे पांढऱ्या रंगाची ब्रा दिसत होती. एक बाजूने साडीच्या पदरातून दिसणार तीच पोट आणि कंबर पाहू लागला आणि त्याचे ओठ स्वतःच चावू लागला. त्याचे शिश्न लंड ताठ होऊन वर आले होते. तिला चावट मादक नजरेने पाहून शिश्न घासू लागला हाताने. थोड्या वेळात बायको चहा घेऊन आली आणि त्याच्या समोर उभी राहून चहा हातात देण्यासाठी हात पुढे केला. तिला साडी पोटाखाली नेसण्याची सवय असल्यामुळे तिचा पोट आणि बेंबी, नाभी, तिच्या कमरेचा आकार दिसत होता आणि वॉचमन हातात कप घेताना पाहू लागला. तो चहा पित असताना ती किचनच्या दरवाजाजवळ उभी राहून टीव्ही पाहत होती, पण याची नजर तिच्या शरीराकडेच होती. तिलाही जाणवलं की हा आपल्याकडे कामुक नजरेने पाहत आहे, म्हणून तिने साडीचा पदर सावरत झाकून घेतले. चहा पिऊन झाल्यावर तो thanks बोलून निघून गेला. काही वेळाने बायकोची कामं आटोपली आणि ती आतल्या रूममध्ये जाऊन बेडवर होऊन होती. जणू तिला तेच दृश्य आठवत होत जे तो तिच्याकडे ज्या नजरेने पाहत होता. तिचे हृदयाचे ठोके वाढले होते ते क्षण आठवून, कारण तिनेही खूप दिवसापासून माझ्यासोबत प्रणयक्रीडा झरोके केले नव्हते. तीही ते क्षण आठवून स्वतःच्या शरीरावरून हात फिरवू लागली आणि बहुतेक त्या सावळ्या धडधाकट वॉचमनला आठवू लागली होती. दुसऱ्या दिवशीही तिला कपडे वाळत घालताना तो पाहत होता आणि यावेळेला तिलाही माहीत होतं की तो तिच्याकडे पाहत आहे. तीही त्याला नजरसुख देऊ लागली होती. तीही त्याच्याबद्दल विचार करू लागली होती, कारण तिचे ते कोवळे शरीर खूप दिवसापासून कामसुख घेऊ शकले नव्हते आणि आता खूप गरज होती त्या शरीराला शांत करण्याची. तिने दुसऱ्या दिवशी चक्क वॉचमनला आवाज देऊन वर बोलावले. वॉचमन खुश होऊन वर गेला. तिने दरवाजा उघडला आणि त्याला आत बोलावले. तो याच विचारात होता की मॅडमने नक्की कशाला बोलावले आहे आणि चक्क आतल्या रूममध्ये त्याच्या सोबत आत गेली आणि समोर स्टूल होता त्यावर चढली आणि त्याला बोलली, जरा स्टूल पकडा ना, खूप हलतोय तो, मला एसी जरा साफ करायचा आहे. तो बोलला, ठीक आहे मॅडम, तुम्ही चढा वर, मी पकडतो स्टूल. स्टूलच्या समोरच आरसा होता. नेहमी सारखाच तिने साडी नेसली होती. ती वर चढून हात वर करत पायाच्या टाचांवर उभी राहिली, कारण तिचा हात वरपर्यंत जात नव्हता. जशी ती टाचांवर उभी राहिली तिचा पदर थोडा बाजूला सरकला आणि एक बाजूने पूर्ण तिचे गोरे पोट आणि साडीतून अर्धवट बाहेर आलेली बेंबीच भूक चक्क त्याला जवळून पाहायला मिळालं. तो एक टाक पाहत होता. पाहत पाहत वर पाहिलं तर एक बाजूचा स्तन ब्लाऊज पदरा बाहेर आलं होत.
पहिल्यांदाच त्याने तिच्या स्तनाचे आकार पाहिले आणि खूप चावट नजरेने पाहू लागला. बायकोचे लक्ष आरशाकडे गेले आणि तिने पाहिलं की वॉचमन माझ्या शरीराला त्याच्या कामुक नजरेने पाहतोय. या वेळेला तिनेही जणू ठरवलं होत की याला पूर्ण घायाळ करूया आणि याची मजा घेऊया. तिने त्याला तिच्या समोर उभे राहून स्टूल पकडायला सांगितले आणि पदर चक पूर्णपणे बाजूला करून एक बाजू पूर्ण दिसेल अशी करून एसी साफ करू लागली. वॉचमन अगदी जवळ आणि समोर आल्याने त्याला तिचे एक स्तन आणि बाहेर आलेल तिचे बेंबीच भोक दिसू लागलं आणि तो मजा घेऊ लागला. त्याचे शिश्न लंड पॅन्टमधून जागे होऊन पूर्णपणे ताठ झाले होते आणि सलामी देऊ लागले होते आणि हे बायकोने आरशामधून पाहिलं होतं. थोड्या वेळाने काम करून त्याला thanks बोलली. वॉचमन नो thanks madam बोलत निघून गेला. आता मात्र बायकोला राहवत नव्हतं आणि त्याच्यासोबत प्रणयक्रीडा करण्याची इच्छा होऊ लागली. पण आपण एका 45 वर्षाच्या पुरुषासोबत संभोग करणं कितपत योग्य आहे याचा विचार करू लागली. पण तिच्या त्या तहानलेल्या शरीराला कसलाही विचार करण्याची तयारी नव्हती, फक्त संभोगाचा विचार येत होता. तिने आता ठरवलं होतं की वॉचमनला आपल्या या कोवळ्या शरीराने आकर्षित करून संभोग करूया. तिने पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याला काही कारणाने बोलावून पुन्हा नजरसुख देऊ त्याला म्हणून गॅलरीमध्ये जाऊन कपडे वाळत घालत असताना मुद्दाम ब्लाऊज खाली पाडून वॉचमनला आवाज दिला, भाऊ जरा एक कापड खाली पडल आहे, प्लीज आणून द्या ना. वॉचमनलाही तेच हवं होतं. ते ब्लाऊज हातात घेऊन तो वर जाऊ लागला आणि दरवाजा जवळ येऊन ब्लाऊजचा सुगंध घेऊ लागला आणि बेल वाजवली. बायको तयारच होती दरवाजा उघडायला. तिने आधीच हॉलची लादी पुसायच काम हाती घेतला होता आणि पाण्याची बादली फडकं सोफ्यासमोर ठेवलं होतं, जेणेकरून तो बसल्यावर त्याला समोरच तिच्या कोवळ्या मुलायम शरीराचे दर्शन होईल. तिने दरवाजा उघडला आणि त्याला आत बोलावलं आणि बसायला सांगितलं. त्यालाही तेच हवं होतं. तिने त्याच्या हातातून ब्लाऊज घेऊन thanks बोलली आणि म्हणाली की जरा बसा, मी लादी पुसून घेते आणि चहा देते तुम्हाला. तो खुश होऊन सोफ्यावर बसला आणि ती त्याच्या समोर वाकून लादी पुसू लागली. तिने साडीचा पदर असा ठेवला होता की लादी पुसताना तिचे स्तन ब्लाऊजमधून अर्धचंद्रासारखे बाहेर दिसू लागतील. ती पुसू लागली आणि तिचा पदर खाली येऊन स्तन ब्लाऊजमधून अर्धे बाहेर आले आणि दिसू लागले. जणू काही पिंजऱ्यातील बंद कबूतर बाहेर यायला पाहत आहेत. वॉचमन तिच्या त्या स्तनाकडे पाहू लागला. स्तन हलके हलके हलत होते. पुसत पुसत ती पुढे जाऊ लागली आणि आता तिने पोट आणि नाजूक कंबर एक बाजूने दिसेल असे झाली. वॉचमनच्या तोंडाला पाणी सुटले होते आणि त्याचा तो जुनाट शिश्न लंड पॅन्टमधून बाहेर यायला पाहत होता. एकदम ताठ झाला होता. तो हळूहळू पॅन्टवर हात ठेवून शिश्नाला चोळू लागला.
बायको समजून गेली होती की भाऊ आता गरम झाले आहेत खूप. ती लादी पुसून किचनमध्ये गेली आणि चहा बनवू लागली. मागून वॉचमन तिच्याकडे एखाद्या तहानलेल्या प्राण्यासारखे पाहू लागला. तिने आज गुलाबी रंगाची साडी नेसली होती. मागून दिसणारी तिची गोरी गोरी पाठ, नाजूक कंबर आणि मोठे गुद्दे बोचा पाहत हा त्याचे शिश्न चोळत होता. बायकोला हे सगळं माहीत होतं आणि ती मुद्दाम त्याला दाखवत होती. तिने चहा कप मध्ये ओतला आणि साडीचा पदर एक बाजूला करून बेंबी खाली खोचला, जेणेकरून त्याला तिच्या गोऱ्या पोटाचे, कंबरेचे आणि खोल बेंबीचे दर्शन होईल. ती त्याच्या समोर गेली आणि हातात कप घेऊन उभी राहिली. त्याने कप हातात घेता घेता तिच्या हाताला हळूच स्पर्श केला. तीही त्याच्या स्पर्शाने शहारून गेली आणि तिचीही कामुकता वाढू लागली. तोही आता बिनधास्त चहाचा एक एक घोट घेत तिला वरपासून खालपर्यंत कामुक नजरेने पाहू लागला आणि तिच्या चहाचे कौतुक करत म्हणाला की मॅडम, तुम्ही चहा खूप छान बनवता, मस्त, अगदी तुमच्यासारखा गोड गोड आहे असे बोलत तुम्ही खूप खूप सुंदर आहात मॅडम बोलत तिच्या सौंदर्याचेही कौतुक केले. तीही हसत हसत thanks बोलली. थोडी नाराज होऊन त्याला बोलली की त्यांना माझ्यासाठी वेळच नसतो ना. तोही बोलू लागला की इतकी सुंदर बायको असताना साहेब एकटीला सोडून कसे जाऊ शकतात, मी असतो तर कधीच सोडून गेलो नसतो दूर. अस बोलत त्याने चहाचा कप तिच्या हाती दिला आणि तिच्या हाताला पुन्हा स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. तीही समजली आणि तिनेही नकळत त्याला स्पर्श केला. दोघांच्याही आतल्या आत संभोगासाठी आगपेट लागली होती, पण कोणाचीच हिंमत होत नव्हती. ती कप किचनमध्ये ठेवून परत बाहेर आली आणि त्याची विचारपूस करू लागली. दोघे गप्पा मारू लागले. तो बोलता बोलता हळूच त्याच्या शिश्नाला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. तीही आता बोलता बोलता बिनधास्त त्याच्या शिश्नाकडे पाहू लागली. तोही समजून गेला की मॅडमला पण आता कंट्रोल होत नाही आणि आता आपल्या शिश्नाची गरज आहे तिची तहान भागवायला. तो थोडी हिंमत करून तिच्या जवळ गेला आणि म्हणू लागला की मॅडम, तुम्ही जर माझा पत्नी असता तर तुम्हाला खूप खूप प्रेम केलं असत. तिने स्मित हास्य देऊन त्याचा हात हातात घेतला आणि विचारलं, खरंच भाऊ खूप प्रेम केलं असत. तिच्या त्या नाजूक हाताच्या स्पर्शाने तो हुरळून गेला आणि कसलाही विचार न करता त्याने तिच्या हातावर ओठाने चुंबन घेतलं. त्याचे ओठ तिच्या हातावर लागतच तिच्या अंगावर शहारे येऊ लागले आणि तिचा स्वतःवरचा कंट्रोल सुटला आणि त्याचे हात हातात घेऊन बोलली की मी तुमची पत्नी आहे समजून प्रेम कराल का? हे ऐकताच त्याने तिला हो मॅडम बोलत त्याच्या मिठीत घेऊन कुरवाळू लागला. त्याच्या त्या बलवान शरीराने त्याने तिला उचकून आतल्या रूममध्ये नेऊन बेडवर झोपवलं.
बायकोच्या हृदयाची धडधड खूप वाढली होती. तिला काहीच समजत नव्हतं की आपण काय करतोय. ती फक्त होऊन हाती बेडवर. वॉचमनने त्याचा शर्ट आणि पॅन्ट काढून तिच्या बाजूला झोपला. त्याचे ते बलवान, पिळदार शरीर पाहून बायको त्याच्याकडे अजून आकर्षित झाली आणि एक घायाळ, तहानलेल्या शरीराने त्याच्यावर झोपून त्याला सगळीकडे चुंबन करू लागली. त्याने तिला पुन्हा बाजूला करत तिच्यावर चढला आणि तिचे केस सोडून तिच्या मानेला घट पकडून त्या नाजूक गुलाबी ओठांचे चुंबन घेऊ लागला. त्याची जीभ तिच्या ओठावर फिरवत तोंडात जीभ घालू लागला आणि हलुवार ओठांनी ओठांचे चावे घेऊ लागला. तिच्या साडीचा पदर बाजूला करून तिच्या पोटावर हळूवार हात फिरवू लागला. ओठांचे चुंबन घेता घेता तिचे मखमली, मुलायम, दुधाळ स्तन कुरवाळू लागला आणि ब्लाऊज काढत तिच्या ब्राचे हुक काढू लागला. हुक काढताच जणू काही पिंजऱ्यातून कबूतर आज आझाद झाले अशा तऱ्हेने बाहेर आले. तिच्या खुल्या स्तनांना पाहून तो वेडापिसा झाला आणि एका हाताने एक स्तन कुरवाळू लागला, त्याचे मर्दन करू लागला आणि एक स्तन लहान मुलासारखे चोखू लागला. ती आतुरतेने त्याच्या तोंडात स्तनाचे बोंड चोखायला देऊ लागली आणि सुस्कारे सोडू लागली. आह, उफ, ऊ, आहे हे, हम मम. हळूहळू तो चुंबन घेत तिच्या पोटावर आला आणि हळूच चावे घेत जिभेने चाटू लागला. ती शहऱ्यांनी घायाळ झाली होती. जिभेने चाटत चाटत तो तिच्या बेंबीभोवती गोल गोल जीभ फिरवू लागला आणि तिच्या खोल बेंबीत जीभ घालून चाटू लागला. ती अजून गरम होऊ लागली आणि उफ आहू हम्मम करू लागली. जवळच असलेली मधाची बाटली घेऊन त्याने तिची बेंबी मधाने भरली. तिच्या बेंबीच्या देठापर्यंत जीभ घालून मध चाटू लागला, चावे घेऊ लागला. थोड मध तिच्या स्तनाच्या बोंडाला, निप्पल लावून चाटू लागला आणि दातात घेऊन चावू लागला. माझी बायको बेभान होऊन डोळे बंद करून शरीर सुख घेत होती. तिच्या शरीरावर चाटत चाटत त्याने तीच परकर काढून चड्डीत हात घालू लागला आणि तिच्या जवान, कोवळ्या गुलाबी योनीला, उच्चीला चोळू लागला. तीही आता त्याच्या शिश्नाला हाताने शोधू लागली. त्याची चड्डी काढून त्याचे ताठरलेले शिश्न हातात घेऊन अचंबित झाली, कारण ते ताठरलेले शिश्न 9 इंच लांब आणि उसाच्या दांड्यासारखे जाड जूड होते. ते पाहून ती खूप खुश झाली, कारण आज तिच्या कोवळ्या, नाजूक योनीवर एका जुनाट, लांब लचक, जाडजूड शिश्नाचा भेदक मारा होणार होता. त्याचे शिश्न एक हाताने चोळत दाबू लागली. तो आता चुंबन घेत घेत तिच्या योनीमध्ये बोट घालून आत बाहेर करत होता आणि जणू तिच्या योनीमधल्या दाण्याला शोधण्याचा प्रयत्न करत होता.
ती योनी आता गुलाबाच्या गुलाबी पाकळ्यांसारखी फुलू लागली होती आणि आतून पच पच पीच पीच असा चिकट आवाज येऊ लागला होता. माझी बायको आता त्याचे शिश्न घ्यायला जणू तयार झाली होती. तिलाही आता असह्य होऊ लागलं होतं. हळूहळू खाली येऊन त्याने आता तिच्या योनीला चाटायला चालू केले. चाटत चाटत तिच्या योनीच्या गुलाबी पाकळ्यांना आपल्या दाताने खेचून ओठात दाबत चोखू लागला आणि आत जीभ घालून चाटू लागला. तोही डोळे बंद करून चरमसुख घेत होती. आहा आहू हुनमम आऊ करत होती. ती आता त्याच्यावर येऊन त्याचे चुंबन घेऊ लागली आणि चुंबन घेत घेत खाली येऊन त्याच्या शिश्नाला चाटू लागली आणि त्याची त्वचा खाली करून शिश्नाचे बाहेर आलेले बोंड चाटू लागली, जणू काही एक लहान मूल लॉलीपॉप चाटत आहे. त्याच्या शिश्नाला तोंडात घेऊन आता चोखू लागली आणि ओठांनी दाबून पूर्ण तोंडात घेऊन चाटू लागली. त्याने आपल्या दोन्ही हातांनी तिचे केस पकडून त्याचे शिश्न तिच्या तोंडात देऊन आत बाहेर करू लागला. तीही तोंडात एखाद्या लॉलीपॉप सारखा घेऊन चोखत होती. आता तिला बेडवर झोपवून त्याने त्याचा शिश्न योनीवर घासायला सुरू केलं. तिने हळूच सुस्कारत, भाऊ घाला ना आता आत, असं बोलून त्याचे शिश्न एका हातात पकडून योनी मार्गावर ठेवले. त्याने जोरदार प्रहार करत जोरात धक्का देत आपले शिश्न तिच्या योनीत घातले. आत गेल्या गेल्या तिच्या तोंडून आवाज येऊ लागला, आह आई आह. त्याला अजून जोरजोरात आत बाहेर करायला सांगितलं. अजून अजून आहा. तोही मोठ्या जोमात तिला झवू लावला. झावता झावता तिचे दोन्ही स्तन तो कुरवाळत होता. बुळबुळीत झालेल्या तिच्या योनीमधून पिच पिच पच पच आवाज येऊ लागला होता. तीही डोळे बंद करून त्याच्या ठोक्याचा आनंद घेत होती. थोड्या वेळाने त्याने तिला घोडी करून मागून ठोके देऊ लागला. त्याच्या जोरदार वेगवान धक्क्यांनी तिचे गुद्दे लाल झाले होते. मस्त झवाझवी चालू होती. खूप वेळ दोघांमध्ये जणू शीत युद्ध चालू आहे. आता ती त्याच्यावर बसून वर खाली करू लागली. आहा उफ आऊ करत त्याच्या भल्या मोठ्या शिश्नाला तिच्या योनीत सामावून घेत होती. वर खाली होत असताना तिच्या हलणाऱ्या स्तनांना तो कुरवाळत दाबत होता. ती अजून सुस्कारे देत त्याचे शिश्न घेत होती. नंतर पुन्हा त्याने तिला झोपवून तिचे दोन्ही पाय आपल्या खांद्यावर घेऊन आपले शिश्न पुन्हा तिच्या योनीत घुसवून झवू लागला. बऱ्याच वेळाने त्याच्या शिश्नातून गरमागरम वीर्याचा फवारा तिच्या योनीमध्ये शिरला आणि पूर्ण योनी वीर्यमय झाली. आज माझ्या बायकोला खर शरीर सुख मिळालं आणि तिच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागलं होतं. त्याने आपले शिश्न तसेच तिच्या योनीत ठेवून एकमेकांना मिठीत घेऊन थोडा वेळ होऊन होते. मित्रांनो, तुम्हाला जर माझ्या बायकोचे हे क्षण आवडले असतील तर मला नक्की कॉमेंट करून तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा, तरच मी पुढचे क्षण तुमच्याशी शेअर करेन. आणि हा पुढील क्षण मी अशाच शुद्ध शब्दात करू की चावट शब्दात तेही नक्कीच सांगा.